नमस्कार मंडळी, मी संकेत तुमच्यासाठी घेऊन आलो पुन्हा एकदा एक खास व्हिडिओ. तुम्हाला माझा मागचा व्ह्यू बघून असं वाटत असेल कोणत्या बागेमध्ये फिरायला आलाय, अं, तर मी कोणत्या बागेमध्ये फिरायला नाही आलोय, तर मी आज आलोय माझ्या ऑफिसच्या टेरेसवर. टेरेस खूप छोटा आहे पण खूप छान टेरेस आहे. अं, मी तुम्हाला दाखवतो आमच्या ऑफिसचा टेरेस. टेरेस दाखवायच्या अगोदर अं, मी तुम्हाला आमच्या टेरेसवरून जो मुंबईचा व्ह्यू दिसतो तो व्ह्यू दाखवतो पहिल्यांदा. तर पहिल्यांदा तुम्ही तो व्ह्यू बघा. तर हा होता आमच्या टेरेसवरून दिसणारा मुंबईचा अप्रतिम व्ह्यू. म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगला हा व्ह्यू बघायची मजाच वेगळी. खूप शांत वातावरण असतं, परत अ, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतो, खूप छान वाटतं वरती आल्यावर. म्हणजे ऑफिसचं जे काही टेन्शन असतं ना ते इथे आल्यावर थोडं रिलॅक्स वाटतं. तर आता मी तुम्हाला आमचं ऑफिसचं टेरेस दाखवतो, चला. इथे वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत, बघू शकता. इथे बघू शकता तुम्ही छोटी छोटी फळं आले त्याला. ह्या साईडला पण आहेत झाडं. तर हे होतं आमच्या ऑफिसचं टेरेस. छोटंसं आहे पण खूप छान आहे. तुम्ही बघू शकता अं, माझ्या इथे ना एक छोटासा पॉट आहे, त्याच्यामध्ये ना अं, छोटे छोटे मासे आहेत रंगीबेरंगी. मी तुम्हाला दाखवायचा ट्राय करतो, अं, बघूया दिसतात का. चला तर हा बघा इथे आहे, तुम्ही बघू शकता. ह्या साईडला इथे एक. आमच्या टेरेसवरून अजून एक व्ह्यू दिसतो, अँटेलिया जो अंबानीचा बंगला आहे, अं, तो आमच्या टेरेसवरून अ, पूर्ण दिसतो. मी दाखवतो तुम्हाला. तुम्ही बघू शकता तिथे लोधा आहे आणि त्याच्या बाजूला अँटेलिया आहे. मी झूम करतो, हा बघा.
तर हे होतं आमच्या ऑफिसचं टेरेस. तुमच्या टेरेसवरून पण असा व्ह्यू दिसतो का हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच माझ्या डेली व्लॉगसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.